स्वागत आहे. या सगळ्यांनी मस्तपैकी फराळाचं खायला. स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम. हाय मंडळी, कुठं आहेत? कुठं अडकले हो सगळे? हाय, स्वागत आहे लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. कमेंट करत चला. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. हाय, स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करा. कोण येऊन बसलंय सीसीवर? कमेंट करा हो. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. या सगळ्यांनी फराळाचं खायला. गरमागरम. हाय, कमेंट करत चला सगळ्यांनी. लाईव्हवर आल्यावर सगळ्यांचे स्वागत आहे. सुस्वागतम. Good evening. झाले का जेवण सगळ्यांचे? कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठून बघताय हो आपल्याला चोरून चोरून? सगळ्यांनी कमेंट करा, चला सबस्क्राईब करा चॅनलला. हाय, स्वागत स्वागत करूया स्वागत, स्वागत हे आपुचे स्वीकारा. कमेंट करायची आहे सगळ्यांनी लाईव्हवर आल्यावर. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. आज थोडासा नेटवर्क इश्यू आहे हो आमच्याकडे, समजून घ्या आम्हाला थोडी समजून. लेट झाले लाईव्हला यायला. साडेआठ वाजेचे आपण नऊला लाईव्ह चालू केलेले आहे. आज अर्धा तास लेट झालो. हम्म हाय, कमेंट करत चला सगळ्यांनी. लाईव्हवर आल्यावर कमेंट करायचे आहे. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. कुठून बघत आहे हो आपल्याला चोरून चोरून? काय नुसते चोरून चोरून बघता, कमेंट पण करा. हाय, सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करत चला, कमेंट करायचे आहे. हाय, सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हला. झाले का जेवण? जेवण खावण काही केले की नाही हो? लय गप्प गप्प ऐकून राहिले गप्पा, असं नका करू. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. ज्यांचे ज्यांचे चॅनल असेल त्यांनी पण कमेंट करा. सपोर्ट करू आपण एकामेकांना सगळे.
हाय, कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्हला कमेंट करायचे आहे. स्वागतम स्वागतम स्वागतम. कशा आहात मंडळी? सगळ्यांनी कमेंट करा, लाईव्हला आल्यावर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, नुसतं बघत नका बसो. सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हवर आल्यावर. ज्योतिताई कुठं गेल्या हो? दोन लाईक झाले, धन्यवाद. कोण आले लाईव्हला कमेंट करा. या सगळ्यांनी फराळाचं खायला. आज आपली लाईव्ह चालू करायला उशीर झाला फार, काय करणार, नेटवर्क इश्यू होता हो सगळा, नेटवर्कमुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे, कमेंट करत चला. स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करत नाही हे का कमेंट दिसत नाही काय कळायला मार्ग नाही आज आपल्याला. कोण बघते आपल्याला चोरून चोरून, कमेंट करा. सीसीवर बसून चोरून नका बघू. हाय, बुरजीत कहाँ से हो? क्या नाम है? मेरे को पढ़ना नहीं आता है. कमेंट करो, तुम्हारा नाम क्या है? बुरजीत है क्या? कहाँ से हो आप? लाइव पर स्वागत है हो तुम्हारा. सगळ्यांचे लाईव्हवर स्वागत आहे. सगळ्यांनी कमेंट करायचे आहे लाईव्हवर आल्यावर. बुरजीत किधर गए तुम? कमेंट करो, कहाँ से हो? सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर कमेंट करायचे आहे. स्वागत आहे सगळ्यांचे लाईव्हवर.
आज काय झालं?
घ्यायचं का?
एक दे.
घ्या.
हम्म.
हाय, स्वागत आहे सगळ्यांचे लाईव्हवर. या सगळ्यांनी फराळाचं खाण्यासाठी.
हम्म.
कमेंट करत चला.
हम्म? मला तर कवडं दिसू राहिली.
कमेंट करा हो सगळ्यांनी. कमेंट अडकताय काय माहिती, आज आपला नेटवर्क इश्यू आहे. लाईक करा लाईव्हला. बाजीराव यम दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झाले का जेवण?
बाजीराव दादा, जेवण झालं का नाही अजून? या फराळाचं करायला. नेटवर्क आज नेट अडकतंय. कमेंट केली आहे ताई, वाचा. नाही आली हो बाजीराव दादा. नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे कमेंट दिसत नाही. आत्ताची कमेंट आली ना ती दिसते मला. पहिले काय केले ते नाही दिसले हो. हाय, स्वागत आहे. झालं का जेवण? चालू आहे हो फराळाचं. फराळाचं करते. बाजीराव दादा, कुठे कमेंट केली बोलताय तुम्ही? माझ्या व्हिडिओला बोलताय का? तुमचे झाले का जेवण ताई? उपवास नाही सोडला का अजून? नाही, उद्या सोडेल ना. नमस्कार दादा. तुम्ही सोडला का उपवास? भाकरी बनवते. हो का? तुम्ही सोडला का उपवास? नाही. बाजीराव दादा आज तर कमेंट करा हो.
मला सब केले आहे का नाही? हो, केलं ना. दुपारी कमेंट पण केली तुमच्या व्हिडिओला मी, शॉर्ट व्हिडिओला कमेंट पण टाकलेले आहे. लाईक डन, धन्यवाद. आमच्याकडे दसऱ्याला सोडतात ना उपवास. आता उद्या दसरा आहे, मग उद्या सोडायचा. बाजीराव दादा, केलेले आहे बरं का तुम्हाला मी सपोर्ट. धन्यवाद ताई. ताई साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. झाले का जेवण? दादासाहेब, जेवण झाले का तुमचे? ताई साहेब कुठून? आम्ही शिर्डी साईबाबावरून. तुम्ही कुठून? तुम्ही कुठल्या गावचे पाहुणे हो? आम्ही नाशिककर हो. सकाळी आले होते तुम्ही लाईव्हला. तुम्ही मला सपोर्ट केला, मी तुम्हाला पण सपोर्ट केलेला आहे. तुमचे दोघांचे जोडीचे व्हिडिओ खूप छान आहे हो. मस्त व्हिडिओ काढले तुम्ही दोघांनी पण. ताई साहेबांचे तुमचे व्हिडिओ आहे ना, बरोबर की नाही? हो का ताई साहेब, खूप धन्यवाद हो. तुम्ही मला केलं की नाही सपोर्ट? मला पण करा हो सब, मी तुम्हाला केले. बाजीराव दादा कुठं गेलेत?
केले हो ताई साहेब, धन्यवाद. लाईक करा लाईव्हला. आपले बाजीराव दादा कुठं गेले काय माहिती व्यायाम करायला. शेतामध्ये व्यायाम करतात मस्त. कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हवर सगळ्यांचे स्वागत आहे. बाजीराव दादा आहेत का? गेले हो? बोला.
तुला असं वाटतं का कोणी
हम्म.
मांजर जाईल का?
हाय.
कसं काय मग ते कोणी इकडं दिसतंय, इथं दिसतंय, तिथं दिसतंय, कोणी गेलं तर नाही दिसतंय.
कोणत्या रीलला कमेंट केली आहे मी? का ते फर्स्टवाला शॉर्ट व्हिडिओ बघा, फर्स्टवाला टाकलेला आहे. मी तुमचे दोन तीन व्हिडिओ बघितले आणि फर्स्टवाला आहे ना, त्याला कमेंट टाकली बघा. असं स्माइलीचं आणि अजून याचं कशाच तरी टाकलेलं आहे असं बघा. तुमचे व्हिडिओ पण बघितले मी. तुम्ही शेतामध्ये पुशप वगैरे मारता ते.
काठीन घुंगड येऊ द्या की र मामाच्या जत्रेला येऊ द्या की र. तुमचे कॉमेडी व्हिडिओ आहे ना सगळे बाजीराव दादा? दादा कोंडक्याच्या काळातले बहुतेक, मला आता एवढं आठवत नाही, पण मग बाजीराव दादा आहेत का गेले हो? तुमचे चॅनल मस्त ग्रोथ आहे हो.
आता व्हिडिओ मॉनिटायझेशन.
हाय, कमेंट करा. बाजीराव यम कुठं गेले हो? सगळ्यांचे स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट करा, लाईक करा. आमच्या छोट्याशा गरीब लोकांना पण सपोर्ट करा सगळ्यांनी. लाईक डन, धन्यवाद. धन्यवाद. नीट. चला सगळ्यांना बाय.